तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एक प्रश्न पाहणार आहोत जो की सर्व परीक्षांसाठी वारंवार वारंवार हा विचारला जातो. मग स्कॉलरशिप असो, नवोदय अस-, नवोदय असो, एन एम एम एस असो, आज कुठलीही स्पर्धा परीक्षा असो, त्या ठिकाणी आपल्याला शालेय लेवलला असो किंवा स्पर्धा परीक्षेला असो, त्या ठिकाणी हे गणित काय झालं तर विचारलं जाते. बघा गणित काय आहे मग या ठिकाणी, एका पुस्तकाचा दोन छेद तीन भाग व दहा पाने वाचून झाल्यावर ऐंशी पाने वाचायची राहिली तर त्या पुस्तकात किती पाने आहेत असा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. मग आपण काय करू, आपल्याला माहित नाही, म्हणजे समजा त्या पुस्तकाला किंवा त्या पुस्तकात पुस्तकाची पाने काय तर सुरुवातीची एक्स आहेत असं गृहीत धरू किंवा असं आपण काय करू त्याला मानू होता. मग सुरुवातीला किती आहेत, एक्स पाने आहेत, त्यापैकी किती, अ, वाचून झालेले आहेत, दोन छेद तीन भाग वाचून झाला, वाचाय भाग वाचला व दहा पाने व वाचून झाल्यावर किती ऐंशी पाने काय वाचायची शिल्लक आहेत, तरी त्या पुस्तकाची म्हणजे टोटल पुस्तकाची पाने किती आहेत, एक्स आहेत. आता काय करायचं आपल्याला, एक्स आणि म्हणजेच दोन एक्स भागिले तीन अधिक ऐंशी आणि दहा किती होणार, नव्वद होणार आणि हे बरोबर किती एक्स असणार. मग हे नव्वद या साईडला घेऊन या, मग इथे काय एक्स आहे बरोबर, इथं एक्स हे इकडे गेल्यावर काय होणार मायनस दोन एक्स भागिले तीन. मग आपल्याला काय करायचं, नव्वद बरोबर काय होणार दोन तीन न एक्सला गुणलं म्हणजे काय होणार तीन एक्स मायनस दोन एक्स आणि छेदस्थानी किती तीन. मग या तीनला इकडे घेऊन या, नव्वद भागाकारात तीन आहे, इकडे आल्यावर काय होणार गुणाकार होणार, तीन एक्स मधून दोन एक्स गेले तरी किती होणार एक्स उरणार, म्हणजे नऊ त्रिक किती सत्तावीस, दोनशे सत्तर. म्हणजे सुरुवातीला त्या पुस्तकात किती पाने होते तर दोनशे सत्तर पाने ही सुरुवातीला त्या पुस्तकाला होती. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.